अंबेजोगाई लातूर महामार्गावरील बर्दापूर फाट्याच्या जवळ पाचपीर दर्ग्याच्या पाठीमागे भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये जबलपूर येथील 3 व चाकूर येथील एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. लातूर जिल्ह्यातील जबलपूर येथील स्विफ्ट गाडी होती आणि त्या गाडीमधील तिघा जणांचा मृत्यू झाला आहे, तर चाकूर येथील एकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. बघू शकतो आपण हा किती भीषण अपघात आहे. स्विफ्ट कार आणि कंटेनरचा झालेला हा अपघात इतका भीषण होता की स्विफ्ट कारची झालेली अवस्था पाहून आपल्या लक्षात येईल. आज सकाळी 22 सप्टेंबर रोजी हा अपघात झालेला आहे. रस्त्याच्या बाजूला या गाड्या अपघात झाल्यानंतर जाऊन पडलेल्या आहेत. गाडीची दुरावस्था बघू शकतो आपण. ही स्विफ्ट गाडी आहे आणि या स्विफ्ट गाडीची जोराची धडक कंटेनरला झालेली आहे. त्यामुळं या गाडीतील प्रवाशांचा जागीच मृत्यू झाला आहे. आपण बघू शकतो गाडीचा किती चुराडा झालेला आहे, किती भीषण अपघात असू शकतो. या अपघातामुळे 14 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. भीषण असा अपघात लातूर अंबेजोगाई रस्त्यावर झालेला आहे. बर्दापूर फाट्याजवळील पाचपीर दर्ग्याच्या पाठीमागं झालेला हा आज सकाळचा अपघात आहे. किती भीषण हा अपघात आहे हे चित्र पाहून आपल्या लक्षात येतंय. गाडीचा चुराडा झालेला आहे पूर्णपणे आणि त्या गाडीमधील प्रवाशांचा देखील मृत्यू झालेला आहे. अतिशय भीषण असा हा अपघात झालेला आहे. घटनास्थळी आपण बघू शकतो नागरिकांनी देखील धाव घेतली होती.